लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे आणि यावर मोठी चर्चा सुरू आहे. काय आहे ही अपडेट जाणून घेऊया थोडक्यात. आता डिसेंबर महिना सुरू झाला आहे, पण नोव्हेंबरचा हप्ता अजूनही आलेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये मोठी उत्सुकता आहे. दरम्यान असं बोललं जातंय की दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र जमा होण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की पैसे लगेच का येत नाहीये, कारण दोन डिसेंबरला नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या निवडणुका होत्या. निवडणूक कोड ऑफ कंडक्टमुळे या काळात पैसे जमा करता येत नाहीत. त्यामुळे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे येण्याची शक्यता खूपच कमी आहे. मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीआधी महिलांना दोन महिन्यांचे पैसे एकत्र देण्यात आले होते. त्यामुळे यंदाही दोन हप्ते एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. नगर परिषद निवडणुका संपल्यानंतर म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पैसे येऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी केवायसी करणं गरजेचं आहे. केवायसीची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर आहे. केवायसी न केल्यास योजनेचा लाभ बंद होऊ शकतो. म्हणून बहिणींनो, केवायसी लगेच करा आणि अधिकृत घोषणेची वाट बघा. आणि अशाच बातम्यांसाठी थोडक्यातला फॉलो करा.